हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फुगाबाही आणि संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग बघणार आहोत. तर इथे बघा, मी इथं जे काठ होता काठालाच संपूर्ण कटिंग करून घेतली बाही. तर फुग्यासाठी मी एक्स्ट्रा सहा इंच घेतलेलं होतं, जे सुरुवातीला मी तुम्हाला माप दाखवलं टेपनी किती इंच घेतलं म्हणून सहा इंचाचा मी फुगासाठी एक्स्ट्रा कपडा या पद्धतीने घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढून आपण बाही ही कट करत असतो. तर कट लावून घेतलेले होते तिथपर्यंत मी इथं फुगा मारून घेतला. आता त्याच्या विदाऊट साईडने आपल्याला इथं चुनी घ्यायची. आपण ज्या साईडने चुनी घेतली तीच खालच्या साईडने त्याच्या विदाऊट चुनी मारून घ्यायची. याने काय होतं, तुमचा पफ खूप सुंदर येतो आणि मस्त येतो. त्यामुळं या पद्धतीने तुम्हाला इथे या पद्धतीने इथे तुम्हाला ही चुनी मारून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने खूप छान याचा फुगा तयार झाला आणि याला काट असल्यामुळं एकदम असा कडेने ना मी इथं कोणताही कपडा लावणार नाही आहे. पण जर तुमच्याकडं असा काट नसेल तर मग इथं काय करायचं, तुम्हाला एक वेगळा एक इंचाची पट्टी काढून याला पायपिंग टाईप जे आहे ना इथं लावून घ्यायची. तर आपण दोन्ही साईडचं थोडासा कडक होतं हा काट, त्यामुळं थोडासा असा कडकपणा होता याला आलेला, पण काही अडचण नाही, घातल्यानंतर खूप सुंदर दिसत होती ही बाही. या पद्ध पद्धतीने आपण इथं दोन्ही पण बाह्या तयार करून घेतोय. तर कसं आहे ना, पहिले डिझाईन होतं त्याच्यामुळं मग मी इथं सुरुवातीलाच बाही ही कट करून घेतली, जेणेकरून आहे ना डिझाईन असेल तर आपण ती जर सुरुवातीला करून घ्यायला असली तर मग आपल्याला नंतरून एकदम ब्लाऊज जो आहे ना तो स्टिच करायला सोपा जातो. तर अशा पद्धतीने आपण इथं संपूर्ण फुगा बाही तयार करून घेतली. आता बघा, ही कटोरी टाईप आहे, तर याला फिटिंग पार्ट पण म्हणू शकतो आणि कटोरी पण याला म्हणू शकतो प्रिन्सेस कटची आपण. तर ती इथं समोरासमोर ठेवून आपल्याला खालून अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊज मी एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठं स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आता हिची साईज सांगायची झाली तर चौतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग आहे. जर तुम्हाला याची कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं तुम्हाला याची लिंक मिळून जाईल. तर बघा, इथं अर्ध्या इंचाने टीप मारून घ्यायची, एक्स्ट्राचा कपडा कट करायचा, त्याच्यानंतर अशा पद्धतीने अस्तरवर दाबटीप देऊन घ्यायची आणि पुन्हा जे मेन आपलं ब्लाऊज असतो ना तो अशा पद्धतीने त्याच्यावरती पण एक टीप मारून घ्यायची. टीप मारून घेतल्यानंतर चारही बाजूनी जो कपडा आहे ब्लाऊज पीसावरती त्याला जॉईंट करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून टाकायचा. आता आपला एक ते पार्ट झालेले आहेत, तर मी इथं फ्रंट पार्ट घेते.
फ्रंट पार्टवर तुम्ही आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. सव्वा दोन इंच गळा रुंदी आहे वरतून आणि खालून अडीच इंच घेतलेली आहे आणि गोलगळा मी इथं काढून घेते. इथं तुम्ही डिझाईन पण घेऊ शकता, पानगळा, चौकोनी, पंचकोनी आणि गोल अशा पद्धतीने तुम्ही इथे गळा हा घेऊ शकता. तर पेनाचं मार्किंग बघा या पद्धतीने केलं की दुसऱ्या साईडला लगेच वटतं आणि जेणेकरून आपल्या व्यवस्थित आपल्याला दिसतं पण. तर मी ना शक्यतो पेनाचंच मार्किंग करते. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला खालून ब्लाऊज पीसचा कपडा घेतल्यानंतर याच्यावरती ठेवायचे अस्तर. अशा पद्धतीने अस्तर ठेवल्यानंतरही आपल्याला पायपिंग करायची नसेल तर या पद्धतीने तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. आणि सरळ बाजूवरती कपडा ठेवल्यानंतर या पद्धतीने आपण हा याला उलटा करून घ्यायचं टिप मारून घेतल्यावरती. आणि काय होतं तर मग इथं तुमचा खूप वेळ वाचतो आणि ब्लाऊजही फास्ट होतो. इथं पायपिंग वगैरे नसेल तर एकदम फास्ट असा ब्लाऊज होऊन जातो. आता राही राहिलेल्या साईडचा अस्तर जे आहे ते आपण ब्लाऊज पीसला जॉईंट करून घ्यायचं. ब्लाऊज कटिंग करताना नेहमी एक्स्ट्राच कट करायचा अस्तरपेक्षा, जेणेकरून आपल्याला या पद्धतीने ब्लाऊज शिवायला सोपं जातं आणि व्यवस्थित तंतोतंत आपण इथे कट करून घेऊ शकतो. नंतरून या पद्धतीने गळा कट करून घेतला. सात इंचाचा गळा होता हा, शिवून साडेसहा इंच तयार होऊन जाईल. आणि या पद्धतीने आता याचा गोल गळ्यावरती मार्किंग जे आहे इथं टीप मारून घेतली. खालच्या साईडने पण आपण इथे टीप मारून घेतली. तर बघा या पद्धतीने आता आपण याच्या खालून टीप मारून घेऊ या पद्धतीने. आता एक्स्ट्राचा आपण इथे कपडा कट करून टाकू. जर तुम्हाला बॅक हुक शिवायचं असेल तर हा जो फ्रंट पार्ट आहे हुक लूक पट्टीचा हा बॅक बाजूनी कट करायचा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही बॅक हुक हा घेऊ शकतात आणि बॅक हुक जो आहे तो तुम्ही मग ओपन बाजूनी कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने केल्यावर म्हणजे ब्लाऊज पण व्यवस्थित एका अस्तरमध्ये कट पण होऊन जातं. अशा पद्धतीने आता बॅक पार्ट आहे, चार इंच गळा आहे तर मी साडेचार इंचावर मार्किंग करून घेतलं आणि सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली. खालच्या साईडने अडीच इंच घेतली आणि या पद्धतीने बॉक्स काढून घेतला. आता इथे तुम्ही आवडीनुसार गळा घेऊ शकता. गोलच गळा आहे त्यामुळे मी इथं गोल गळ्याचं मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला इथे अशा पद्धतीने सरळ पार्ट ठेवायचा ब्लाऊजचा, त्याच्यावरती अस्तरचा गळा काढलेला ठेवायचा. आता याच्या वरतून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची. आता आपण खालच्या साईडने अर्धा इंचाने टीप मारून घेऊ. गळा कट करून टाकायचा आतमधून आपल्याला अर्धा इंचाने, जास्त अर्धा इंचाने घेतला तरी चालेल, पाव इंच घेतला तरीही चालेल, पण कट लावण्यासाठी आपल्याला इथं व्यवस्थित कट लावून घ्यायचे आणि टिपीला धक्का लावायचा नाही आहे कट लावताना. आता सरळ भाग बाहेर काढून घेतला, उलटा करून घ्यायचा आणि या पद्धतीने याच्या कडेने टिपा मारून घ्यायच्या.
अशा पद्धतीने टिप मारून घेतल्यानंतर आता खालच्या साईडनी पण आपण इथं टिप मारून घेऊ. व्यवस्थित आपल्याला इथं कपडा अस्तरचा व्यवस्थित बाहेर आतमध्ये गेलेला आहे काय चेक करून व्यवस्थित त्याला बाहेर काढून मगच टिप मारायची आहे. आता इथे आपण चारही कोपरे जे आहेत अस्तरचे त्यांनी पॅक करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचा कपडा इथे कट करून टाकायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे आपण बघू शकता मागील पार्ट तयार आहे. आता आपण इथं टक्स मारून घेऊ लगेच. तर मी चार इंचावरती टक्स जे आहे ते टाकून घेते आणि जेवढा गळा आहे तिथपर्यंत तुम्ही ही लायनिंग घेऊ शकता उंचीला, नाही तर चार साडेचार असं मोजून घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही मागील पार्ट पार्ट आपल्याला संपूर्ण तयार आहे, बाही तयार आहे, मागील पार्ट तयार आहे, राहिला आहे आता फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्ट या पद्धतीने आता जॉईंट करायचं. जॉईंट करताना चेक करायचं, ज्याचा पार्ट त्याला लावायचा आणि या पद्धतीने ते या पद्धतीने जोडून घ्यायचं. जोडून घेतल्यानंतर इथे तुम्हाला जर दाबटीप द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, नाहीतर दोन टिपा मारून घ्यायच्या आहे, जसं आता आत आतमधून आपण अगोदर टिप मारली तिथं, नाहीतर या पद्धतीने दाबटीप दिली तर याला आणखीनच फिनिश फिनिशिंग जी आहे ती येते आणि लुक पण याचा छान येतो. तर बघू शकता या पद्धतीने थोड्याशा मी टिपा मारून घेतल्यात. या पद्धतीने टिपा मारल्यानंतर याच्यामध्ये पफ जो आहे तो खूप सुंदर येतो आणि याचा लुक पण छान येतो ब्लाऊजचा. तर खाली जे आहे ना बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगते, याच्यावरती दाबटीप मारून घेतली. आता जी हुकलूक पट्टी आहे तिथून अडीच इंच तुम्ही मोजून पण घेऊ शकता आणि या पद्धतीने टीप मारून घ्यायची. अगोदर ती टीप मी तिथून सरळ मारली, त्याच्यानंतर ही थोडी तिरकी मारली, तर छान असा पफ जो आहे ना याच्यामध्ये क्रिएट होऊन जातो. आणि आपला फ्रंट पार्ट बघा या पद्धतीने तयार झाला. आता हुकलूक पट्टी लावून घेऊ. तर हुकलूक पट्टीसाठी मी इथं मागील पार्टची जी पट्टी निघलेली होती तिचाच मी इथं वापर करते आहे. तर अशा पद्धतीने आता एक उलटा पार्ट घेतलेला आहे आणि उलट्या पार्टवरती आपण पट्टी जोडली तर ही पट्टी आय पट्टी तयार होऊन जाते. तर तुम्ही पाहू शकता वरतून आपली आय पट्टी तयार झालेली आहे. तर दाबटीप देऊन आता इथे तुम्ही तुम्ही आय जे आहे ते करू शकता तुमच्या आवडीवरती. कोण तुम्हाला जर <clears throat> जास्त आवडत असेल म्हणजे सहा सात अशा आय आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने पण घेऊ शकता. पण शक्यतो पाच आय ज्या आहेत त्या असतात आणि पाच हुका असतात कंपल्सरी प्रत्येक ब्लाऊजमध्ये, त्याच्यापेक्षा कमी नाही घ्यायच्या. तर मी इथं पाच आय जे आहेत ते करून घेतलेत आणि उलटा पार्ट ठेवूनच आपण उलटा पार्ट ठेवला की बरोबर आयची पट्टी तयार होते आणि एक सरळ पट्टी लावली की ती आपली बरोबर हुक पट्टी तयार होऊन जाते. तर मी इथं अस्तरचा कपडा न घेता इथं पाहू शकता तुम्ही ब्लाऊज पीसचाच उरलेला मागील पार्टचा कपडा त्याच्यामध्येच मी इथं हुक पट्टी तयार करून घेते आहे. पट्टी फोल्ड करून घेतली आणि अर्धा इंचाने टीप मारून घेतली आणि परत एकदा फोल्ड करून घेतली. आता दाब टीप देऊन घेतली आता डायरेक्टली आपल्याला इथे पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. तसं आयपट्टीला नसतं, तिथं अर्धा इंचाच्या कडेनीच आपल्याला ती आयपट्टी फोल्ड करायची असते. तर या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट हा संपूर्ण तयार आहे. आता आपल्याला इथं करायची आहे फिटिंग. तर फिटिंग करताना कशा पद्धतीने करायची संपूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे. इथं पाहू शकता आपली बाही बरोबर तयार आहे. आता इथं आपण मागील पार्ट घेतला, याच्यावरती आता दोन्हीही पार्ट या पद्धतीने ठेवायचे. हुकलूक पट्टी मध्ये आली पाहिजे अशा पद्धतीने. अर्धा इंचाने टीप मारली, मी परत एकदा थोडी तिरकी टीप मारून घेतली. तर तुम्ही या पद्धतीने थोडीशी तिरकी पण टीप मारून घेऊ शकता. तुम्हाला वाटत असेल की माझं ब्लाऊज जो आहे त्याचं शोल्डर वगैरे उतरू शकतं, तर मग तुम्ही या पद्धतीने करायचं आहे. तर मी इथं तिरकी टीप का मारली, तर इथं नॉड वगैरे या ताईंच्या ब्लाऊजला काहीच नाही आहे आणि मग मी याच्या त्यासाठी इथं अगोदरच तिरकी टीप वगैरे मारून घेतली. थोडासा गळा पण हा डीप आहे, तर त्या पद्धतीने शोल्डर आपले जॉईंट झालेत. एक्स्ट्राचं शोल्डरचं भाग जो होता तो मी इथं कट करून टाकला. आता मधला सेंटर धरून बाहीचा आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर चुनी जी मारलेली होती त्या चुनीचा पण आपल्याला इथं मधला सेंटर घ्यायचा आहे आणि या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. आपण एक बाही जॉईंट करून घेतली, त्याच पद्धतीने दुसरी पण बाही आपण जॉईंट करून घेणार आहोत. तर इथं डबल टिप आपल्याला इथं मारून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर आपली बाही तयार आहे. तर संपूर्ण ब्लाऊज जो आहे ना तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. इथं फिटिंग पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बाही वगैरे जोडल्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला इथे फिटिंग करायची आहे म्हणून. तर अशा पद्धतीने झालं. आता या पद्धतीने दुसऱ्या साईडने पण बाही नेहमी नेहमी जोडताना अर्धा अर्धा भागापासूनच आपल्याला इथे जोडायची आहे, जेणेकरून बाही ही परफेक्ट लागल्या जाते, कोणत्याही साईडनी कमी किंवा जास्त होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायची. तर पहा अशा पद्धतीने बाही आपण जॉईंट करून घेतली. आता इथं काठ जो होता मी इथं कोणतीही पट्टी नाही जोडलेली, त्याच्यामुळं मी या काठावरती डबल टिप मारून घेतली, जेणेकरून या काठेवरची जी चुनी आपण मारली ती उसवायला नको. तर तुम्ही इथं पट्टी जॉईंट करून घेऊ शकता, पण इथं हा एकदम असा कडक काठ होता आणि पट्टीची गरज नव्हती. आता आपण इथे फिटिंग करून घेतोय. तर बघा अशा पद्धतीने जर तुमचा पार्ट कुठं कमी जास्त झाला तर काय करायचं, तर तुम्ही थोडंसं मोंढ्यामध्ये टिप बाहीच्या मारून घेऊ शकता. जर कमी जास्त झालंच तुमचं तर कुठं या पद्धतीने आपण आता फिटिंग करून घेतोय. आधी सरळ भागाकडून टिप मारून घेतली, त्याच्यानंतर आपण इथं आतमधून उलटा भाग करून जोडून घेतलं. तर बघा या पद्धतीने जोडून घेतल्यानंतर आता आतमध्ये उलटा पार्ट करायचा आणि या पद्धतीने आतून बॉक्स फिटिंग करून घ्यायची.
आता आपल्या इथं संपूर्ण फिटिंग झाली. आता इथे जो आहे ना कस्टमरचं मापाचं ब्लाऊजचं कमर मोजलं, त्याच्यानंतर दंडघेर आणि या पद्धतीने टीप मारून घ्यायची. साडेसात इंचा साडे चौदा इंचाचा दंडघेर आहे यांचा, तर मग आपण त्याचं सव्वा सात इंच माप जे आहे इथं घेतलं आणि या पद्धतीने टीप मारून घेतली. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपलं संपूर्ण ब्लाऊज फिटिंग तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मै मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. जर कोणी ब्लाऊज शिकत असेल तर व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्या पण शिकतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.